इतके दिवस नागरिकांवर हैदोस माजवणारी कोयता गँग आता पोलिसांच्या सुद्धा मागे लागली आहे. काल रामटेकडी परिसरात एका एपीआयवर एका कोयता गँगमधला खरं तर गुन्हेगाराने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये हा पोलीस जो आहे तो अतिशय गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि याच्याच विरोधात आता हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. नेमकी काय मागणी करताय आता? खरं तर पुण्यातले नागरिकांसोबत पोलीस सुद्धा असुरक्षित आहेत.
आपण पाहतोय काल पुण्यामध्ये एक नाही का वेगळा खुनी हल्ला झाला, पण ज्याच्यामध्ये सामान्य नागरिकाच्या ऐवजी या ठिकाणी डायरेक्ट एका एपीआयवर अर्थात एका सहाय्यक पोलीस निरीक्षकावर जीवघेणा हल्ला झाला. तो त्या ठिकाणी गंभीर जखमी आहे, ते लवकर बरे व्हावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पण ही घटना, कालची घटना सामान्य नागरिकाच्या पासून आता या ठिकाणी थेट अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली. कालपर्यंत सामान्य नागरिक हा या ठिकाणी मारला जात होता, लहान मुलींवर महिलांवर अत्याचार केले जात होते. आता तर थेट जे पोलीस या सगळ्या समाजाचं रक्षण करतात त्यांच्यावर खुनी हल्ला व्हायला लागलाय. या सगळ्या गोष्टीला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत, हे मी ऑफिशियली सांगतोय. त्याचं कारण आहे, देवेंद्र फडणवीस ज्या ज्या राज्याचे मुख्यमंत्री होतात किंवा गृहमंत्री होतात त्या त्यावेळेस गुन्हेगारी वाढते. देवेंद्र फडणवीसांचे चिल्ले पिल्ले हे गुन्हेगारीला पाठबळ देतात असा आमचा थेट आरोप आहे. मी ऑफिशियली पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी पुणे शहर पोलिसाची एक यादी जाहीर करणार आहे, ज्याच्यामध्ये ज्या गुन्हेगारांना मोका लावण्यात आला होता त्यांच्या कारवाया रद्द करण्यात आल्या. ज्या गुन्हेगारांची तडीपारी झाली, जे तडीपार झा गुन्हेगार पंधरा दिवस महिनाभर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये तडीपारी भोगत होते त्यांना खासदारकीच्या निवडणुकीसाठी आणि आमदारकीच्या निवडणुकीसाठी त्यांच्या ऑर्डर रद्द करण्यात आल्या. त्या ऑर्डर भाजपचे आमदार, खासदार आणि नगरसेवकांच्या दबावामुळे करण्यात आल्या. आणि भाजपचा एक आमदार थेट नितेश राणे पुण्यात येऊन गुन्हेगारांना सांगतो की बिलकुल बिंदास तलवारी नाचवा, जो पोलीस नाही का ऑफिसर तुम्हाला त्रास येईल त्या पोलीस ऑफिसरची आम्ही अशा ठिकाणी बदली करू की ज्या ठिकाणी त्याची बायको पण त्याला संपर्क करू शकणार नाही, असा नितेश राणे बोलतो. याचा अर्थ कुठेतरी भाजपला गुन्हेगारी अपेक्षित आहे, गुन्हेगारांच्या जीवावर राज्य आणायचे आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागण्याकरता आणि पोलिसांचं संरक्षण, पोलिसांना संरक्षण द्या या मागणीकरता आजचं आंदोलन आहे.
खरं तर मागच्या आठवड्यात पाहिलं तर संपूर्ण आठवडाभरात तीन वाहतूक पोलिसांना देखील शहरात मारहाण झाली. आता नागरिक तर असुरक्षित आहेतच असं वातावरण आहे, पण पोलिसांसाठी सुद्धा आता काही सुरक्षितता वेगळी द्यायला पाहिजे.
नाही नाही मुला आम्ही तर आता म्हणजे का मानवी हक्क आयोगाकडे पण जाणार आहे. मानवी हक्क आयोगाला आम्ही सांगणार आहे की या ठिकाणी पोलिसांना तुम्ही जे थांबवता, पोलिसांनी रिव्हॉल्वर काढायची नाही, पोलिसांनी मारायचं नाही, अशा प्रकारे गुन्हेगारांची नाही का या ठिकाणी चलती झालेली आहे. या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांच्या अंगावर गाड्या घालणे, ट्रॅफिक पोलिसांनी अडवल्यानंतर ट्रॅफिक पोलिसांची गचंडी धरणे, इथपर्यंत लोकांची मजल गेलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. हे राज्य वाचवायचं असेल, बुडतं राज्य वाचवायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या नाही का मंत्रिमंडळातून हद्दपार केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने महाराष्ट्र वाचेल, अशा प्रकारची आमची या ठिकाणी खात्री आहे आणि तीच आमची मागणी आहे.
तर देवेंद्र फडणवीसच या सर्व घटनेला जे आहेत ते जबाबदार आहेत असं म्हणत पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राष्ट्रवादी काँग्रेसकडून हे आंदोलन जे आहे ते छेडण्यात आलंय. पुण्याहून मुलायमपुरे, Civic Mirror.